ऐक, खूप दुखते यार, खूप त्रास होतोय. एक पेन किलर खाऊ का मी? वेट, जाऊन एकदा ना डॉक्टरांना किंवा मेडिकल विचारतो. थांब थांब. हॅलो, सो मी आज करणार आहे तुमच्यासाठी एक विषय जो खूप लोक रेग्युलरली खातात, अशी गोळी जी पेन किलर म्हणून स्टेरॉइड खाल्ले जातात, त्याच्यामध्ये एन आर एक्स खाल्ले जातात. सो पेन किलरमध्ये दोन प्रकार येतात, एक आहे ओपॉइड ड्रग आणि एक आहे एनसेड ड्रग. एनसेड म्हणजे non steroid anti inflammatory drug. तुम्ही म्हणा की मी रट्टा मारले, अजिबात नाही. हे मला फार्मसीमध्ये मी जेव्हापासून शिकत आले तेव्हापासून मला खूप चांगल्या पद्धतीने, म्हणजे बोलतात ना, मी कधी रट्टा म्हणून अभ्यास केला नव्हता म्हणून ते मला प्रॉपर लक्षात आहे. आणि एनसेड म्हणजे हे रेग्युलर आपले जे डोलो वगैरे येतात ते एनसेडमध्ये येतात. आणि ओपॉइड ड्रगमध्ये कोडेन, ट्रॅमाडॉल वगैरे असे जे ड्रग तुम्हाला एकदा तुम्ही खाल्लात तर तुम्हाला तुमचं व्यसन होतं किंवा रेग्युलर खावं असं वाटतं, त्या गोळ्यांना आपण ओपॉइड ड्रग असे म्हणतात. सो तुम्हाला हे सांगण्याचं तात्पर्य हेच की तुम्हाला कळलं पाहिजे की ओपॉइड ड्रग काय, म्हणजे स्टेरॉइड ड्रग काय आहेत, नॉन स्टेरॉइड ड्रग काय आहेत, हे कळावं म्हणून मी फक्त तुम्हाला एक्सप्लेन केले. तसं तर गरज नाही आहे, पण नॉलेज असावं माणसांना, त्यासाठी सांगितलं गेलं आहे. मी ह्याच्यामध्ये पेन किलर्स साठी जो टॉपिक काढला त्यामध्ये मी मेडिसिनची नावं घेतले, त्यानुसार तुम्हाला एक्सप्लेन केले की त्याच्यामध्ये कंटेंट काय असतो, कशासाठी यूज होतो, बस. बाकी काही इतकं मोठं एक्सप्लेनेशन नाही केले. सो फर्स्ट येतो आपला रेग्युलर खानेवाला गोली डोलो, क्रोसिन आणि कालपोल. सो क्रोसिनमध्ये तुम्हाला सिक्स फिफ्टी आणि फाय हंड्रेड एम जी भेटेल, कालपोलमध्ये तुम्हाला फाय हंड्रेड सिक्स फिफ्टी भेटेल आणि डोलोमध्ये सिक्स फिफ्टी प्लस थाउजंड एक येते. सो ह्या गोळ्या तर तुम्ही खाता, तुम्हाला माहिती आहे, but he as a painkiller with antipyretic पण यूज केली जाते. अँटीपायरेटिक म्हणजे तापेसाठी यूज केली जाते. सॉरी, मी ॲक्च्युली ती लँग्वेज यूज केली जो की तुम्हाला इझी जावी, बट सवयीचा भाग म्हणून ती डोक बोलतात ना तोंडामध्ये आलं. आणि ॲनाल्जेसिक आणि अँटीबायोटिक हे जे आहे, ॲनाल्जेसिक म्हणजे माहितीच असेल पेन रिलीफ करणं, आणि अँटीबायोटिक म्हणजे जे बॉडीचा फिवर कमी करतं ह्याच्यासाठी. सो ही गोळी कॉमन आहे, दोघांसाठी यूज केली जाते आणि लहान बाळांसाठी सुद्धा डोलो, क्रोसिन, कालपोल तिन्हीही येतात, डोलो सोडून, सॉरी. सो आता आपण जाऊयात सेकंड क्लास म्हणू शकतो किंवा सेकंड टाईप म्हणू शकतो. ह्याच्यामध्ये येतात फ्लेक्झॉन आणि कॉम्बिफ्लाम. ही ही गोळी खूप लोकं म्हणजे आपल्या लिमिटेडच्या गोळ्यासारखी खातात. कॉम्बिफ्लाम तर घरामध्ये प्रत्येकाच्या पडलेली असते. जशी डोलो आहे, कालपोल आहे, क्रोसिन असते, तशी कॉम्बिफ्लामही खूप लोकं खातात. फ्लेक्झॉन ही आणि कॉम्बिफ्लाम ही मोस्टली दात पेन होतात ना आपलं, डेंटल रिकमेंड करतात मोस्टली आणि जर तुमचं ताप कमी होत नसेल तर दिली जाते. ह्या दोन कारणासाठी मोस्टली यूज करतात. आयबुजेसिक इतकं चांगलं नसतं because फ्लेक्झॉन आणि कॉम्बिफ्लॅममध्ये आयबुजेसिक प्लस पॅरासिटामॉल आहे, म्हणजे हे कॉम्बिनेशन फॉर्ममध्ये येतं आणि डोलो वगैरे आपले फक्त सिंगल फॉर्म, जसं की पॅरासिटामॉल. सो हे सेकंडवालं झालं. आणि लहान मुलांसाठी आयबुजेसिक पी वगैरे पण येतं. आणि मग तुम्हाला मी घेऊन जाते तुमची अंगदुखी, तुमचे हातदुखी, पायदुखी, गुडघेदुखी ह्यासाठी गोळ्या मोस्टली खूप लोकं खातात. माझी कमरेत चमक भरली आहे त्याच्यासाठी जे गोळ्या ज्या आहेत ते सांगते आता मी. ते एकाच गोळीमध्ये तीन चार प्रकार येतात. जसं की आता मी डोलोकाइन प्लस घेतलं, त्याच्यामध्ये ॲसेक्लोफिनॅक विथ पॅरासिटामॉल आहे. हे तुम्हाला अंग दुखत आहे, तुमचे गुडघे दुखत आहे, तुम्हाला मस्क्युलर पेन आहे, त्याच्यासाठी यूज केलं जातं. सो ह्याच्यामध्ये पण प्रकार आहेत because बोलतात ना, हां, अंग दुखते फक्त आणि त्याच्यासोबत चमक आहे, सो तुम्हाला एम आर दिलं जातं, म्हणजे डोलोकाइन एम आर, ज्याच्यामध्ये स बोलतात ना की अँटासिक एम आर एक गोळी येते, ती दिली जाते. मोस्टली ती इंडियाच्या बाहेर बॅन आहे. मुंबई इंडियामध्ये पण ॲक्च्युली बॅनचा प्रकार चालू होता पण झाला नाही आहे, अजूनही विकली जाते. अँटासिक एम आर ही तुम्हाला मे मोस्टली चमक बोलतात ना, कमरेमध्ये चमक आहे, पाठीत चमक आहे, सो चमकसाठी ही गोळी दिली जाते. पण लोक नॉर्मल पेन होतं तरी पण खातात because त्यांना अरे मला ना वो येल्लोवाली गोळी दे दो, नाव माहिती नाही आहे पण येल्लोवाली गोळी दे दो, मेरी को मेरे को चमक भर गया असं तसं सांगून ते लोकं घेऊन जातात. सो आम्ही पण हां चला बा ठीक आहे, काय होतं विचारल्यानंतर अरे मुझे सिर्फ तकलीफ हो रहा है, मेरा पेन हो रहा है बस और कुछ नहीं, एवढंच सांगणार, बाकी झालं, बाकी पुढे काही सांगत नाहीत. मोस्टली मुंबईमध्ये तर लोकांनी अँटासिक एम आर खूप खाल्लं आहे आणि कॉम्बिफ्लेम खूप खाल्ले असं मला वाटतं, म्हणजे मी इतकं विकलेत म्हणून मला माहिती आहे. त्याच्यानंतर येतं एस पी, म्हणजे डोलोकाइन एम आर झालं, डोलोकाइन प्लस झालं, डोलोकाइन एस पी किंवा झेरोडॉल एस पी हे ब्रँड सगळ्यांना माहिती असेल, हे खूप फेमस आहे नाव. झेरोडॉल एस पी जर तुमच्या दातामध्ये पेन विथ स्वेलिंग आहे किंवा तुमच्या अंगात कुठेही पेन प्लस स्वेलिंग असेल, गुडघ्याला म्हणा, हातापायाला कुठेही असेल, आतून स्वेलिंग असेल तर ती गोळी दिली जाते. वरून तुम्हाला स्वेल दिसते, सो डॉक्टर ती गोळी देईलच मान्य, पण आतल्या स्वेलिंगला सुद्धा डॉक्टर देतो ही गोळी. सो ही स्वेलिंग कमी करून तुमचं पेन रिलीफ करतं, म्हणजे कॉम्बिनेशनमध्ये गोळी असल्यामुळे दोन्ही काम एकत्र करतं. सो त्याच्यानंतर येतात एन आर एक्स, म्हणजे की नार्कोटिक ड्रग, जे की विदाऊट प्रिस्क्रिप्शन देऊ शकत नाही मुंबईमध्ये तरी. गावामध्ये मी पाहिलं आहे विदाऊट प्रिस्क्रिप्शन दिले जातात. तिथे तर तुम्ही जर ब्रँडचं नाव घेतलं तर तुम्ही सांगितलं की मला ट्रॅमाझेक हवे, जर एक मी एन आर सी गोळी नाव घेते, मला जर ट्रॅमाझेक हवी आहे तर तो तुम्हाला बोलतात ना विदाऊट तुम्हाला विचारणार नाही, सांगणार काय देतो आहे काय नाही, त्याच्यामुळे जनरिक जे आहे ते तुम्हाला देणार.
आणि जर तुम्ही बोललात, लाईक मी एकदा केलं होतं असं की अरे तुम्ही जनरिक का देता, ब्रँडेड द्या ना. नाही, हे ब्रँडेडच आहे. अरे म्हणजे तुम्ही आम्हाला काय म्हणजे येडं समजता का? नाही मॅडम माझ्या, मग नंतर मी सांगितलं की अरे मी फार्मासिस्टच होता. मग बोलते की नाही मॅडम माझ्याकडे हीच अवेलेबल आहे, सो तुम्हाला हवी तर घ्या, नाही तर नको घ्या. मग तुम्ही देताना सांगून द्या ना, हे बघा सर माझ्याकडे जनरिक आहे, गावात मान्य आहे, पण तुम्ही जनरिक देताय विथ ब्रँडच्या प्राईजने, तर हे चुकीचं आहे ना. तुम्ही गावातल्या लोकांना जनरिक द्या, मी नाही म्हणत नाही आहे, बट तुम्ही ते त्यांना तीच रेट द्या ना. जर तुम्ही बारा रुपयाची गोळी जनरिकमधली ब्रँडेडची त्याची प्राईस एकशे वीस रुपये आहे, तर तुम्ही दहा पर्सेंट पण नाही लावणार, पाच टक्के दिलं म्हणून सांगून त्याला एकशे दहा देऊन टाकणार, तर काय तुमचं म्हणजे तुम्ही इतकं खाणार, म्हणजे एखाद्या व्यक्तीला इतकं लुटायचं का? सो गावामध्ये हा प्रकार होतो, मुंबईमध्ये होत नाही, अजिबात होत नाही. ते तुम्हाला डायरेक्टली डिस्काउंट दिला जातो, जो आहे तो समोरासमोर असतो. म्हणजे बोलतात ना, नितळ पाण्यासारखं मुंबईमध्ये केलं जातं. म्हणजे असं मेडिकलमध्ये तर मी अजूनपर्यंत बघितलं नाही, मी स्वतः असल्यामुळे आणि मी चांगल्या मोठ्या कंपनीमध्ये किंवा मोठ्या ब्रँडमध्ये मी काम केलेलं आहे, सो मला माहिती आहे इतकं. त्याच्यानंतर तुमचं येणार आहे सॅम्युअल फोर्ट. सॅम्युअल फोर्ट ही बोलतात ना, जर तुमची पोस्ट सर्जरी झाली असेल, सीझर म्हणा, सी सेक्शन वगैरे झालं असेल, त्याच्यानंतर तुमचं गुडघ्याचं काही ऑपरेशन झालं असेल, तुमचं कुठलंही म्हणजे बॉडीमध्ये कुठलं ऑपरेशन वगैरे झालं असेल, सो सॅम्युअल फोर्ट दिलं जातं, जे की तुमचं जे टाके लावलेले असतात ती टाके लवकर म्हणजे पेन लवकर कमी व्हावं, त्याचा जो पेन खूप जास्त असतो, सो जास्त त्रास होऊ नये म्हणून ती दिलं जातं. ती एक प्रकारे थोडीशी म्हणजे कंप्लीट बोलता येत नाही, पण त्याचंही लोकांना व्यसन होतं. ही थोडीशी स्टेरॉईडमध्ये येते, एन आर एक्समध्ये नाही, स्टेरॉईडमध्ये येतं. सो ही गोळी त्याचा मी फोटो वगैरे सगळ्यांचे मी फोटो तुम्हाला सांगेन कसे का दिसतात काय आहे. सो ही गोळीमध्ये ट्रिप्सिन वगैरे असतो. सो ट्रिप्सिन ॲक्च्युली ह्याच्यामध्ये येतं, आपलं स्टेरॉईडमध्ये येतं. डॉक्टर सांगत नाही की स्टेरॉईड आहे म्हणून. सो ही गोळी ही चांगली आहे म्हणजे, पण लोकांना जर ही गोळी दिली ना आफ्टर डिलिव्हरी, आफ्टर सर्जरी, तर त्यांनी जर एक चार दिवस किंवा एक आठवडाभर ती गोळी खाल्ली तर त्यांना नंतर जेव्हाही त्यांना काही त्रास होतो तर त्यां ते लोकं ती गोळी मागतात की अरे ह्या गोळीने खूप लवकर रिलीफ झालं होतं म्हणून. बट ही गोळी एक स्पेसिफिक पिरियडपर्यंत, स्पेसिफिक टाईमपर्यंत खाल्ली गेली पाहिजे. त्याच्यानंतर मी जाते ट्रॅमॅझेक, ट्रॅमाडोल, अल्ट्रासेट. अल्ट्रासेटचं नाव सगळ्यांना माहिती असेल. सो ही गोळी आहे जी ॲक्च्युली पेन किलर म्हणता येणार नाही. ही गोळी तुम्हाला झोप निर्माण करून पेन रिलीफ करतं. म्हणजे ह्या गोळीचा एक मेकॅनिझम आहे की ती तुम्हाला झोप देणार आणि मग तुम्हाला असं वाटलं की माझा पेन गेला आहे. ह्याला म्हणतात N R x. N R एक्सचं कामच ते आहे, तुम्हाला झोप निर्माण करून देणं आणि तुम्हाला त्या गोळीचं बोलतात ना की अरे हा ही गोळी खाल्लीच पाहिजे, ही गोळी खाल्ली तरच मला बरं वाटतं. सो ही एन आर एक्स झालं. त्याच्यानंतर येतं ट्रॅमाडोल.
ज्याच्यामध्ये अल्ट्रासेट जे मी म्हटलं ते ट्रॅमाझिक जे आहे ते कॅप्सूल फॉर्ममध्ये येतं आणि ट्रॅमाडोल जे आहे ते म्हणजे अल्ट्रासेट जे आहे ते टॅबलेट फॉर्ममध्ये येतं. हे फिफ्टीन एम जीमध्ये, टेन एम जीमध्ये येतं. लोक भरमसाठ गोळ्या खातात, ते विदाऊट प्रिस्क्रिप्शन आम्ही देत नाही, म्हणजे तीही व्हॅलिड प्रिस्क्रिप्शन, फक्त प्रिस्क्रिप्शन नाही, व्हॅलिड प्रिस्क्रिप्शन, त्यालाही आम्ही गोळ्या कट करून देतो. म्हणजे जर डॉक्टरांनी तुम्हाला चार दिवस सांगितलं तर आम्ही चारच गोळ्या देणार तुम्हाला, त्याच्यावरती एकही गोळी एक्स्ट्रा देत नाही. जर पेशंट बोलला की नाही एखादी गोष्ट मी मिस झाली किंवा चुकून माझी गोळी हरवली तर हरवली तर आमच्याकडे नाही आहे, तुम्ही सांभाळून खावा, ही एन आर एक्स गोळी आहे. सो अशा पद्धतीने डायरेक्टली उत्तर दिलं जातं. लिटरली एन आर एक्ससाठी म्हणजे रेस्टिल, हे पेनकिलरच्या गोळ्या, टोसेक सिरप, त्याच्यासाठी लिटरली मेडिकलमध्ये ना भांडणं होतात, खूप सारे कांड होतात मेडिकलमध्ये. लिटरली माझ्यासमोर झालेलं आहे. एक माणूस तर लिटरली चाकू घेऊन आला होता, त्याला गोळी पाहिजे होती म्हणून, आणि त्याने स्वतः प्रिस्क्रिप्शन घेऊन तो आला होता. सो अशा गोष्टी घडतात, म्हणजे लोकं इतके त्या गोष्टीच्या आहारी जातात की त्यांना ती गोळी नाही खाल्ली ती बरीच वाटत नव्हती. त्याच्यानंतर टोसिक सिरप, त्याच्यामध्ये कोडेन असतं, ते कफ सिरपच आहे ॲक्च्युली, बट काही स्पेसिफिक कारणांवरतीच डॉक्टर सजेस्ट करतो ती गोळी. आणि ती गोळी गोळी म्हणते सॉरी सिरप, आणि ते सिरप तुम्हाला तीन दिवसासाठी दिलं जातं आणि तीन दिवसानंतर तुम्हाला ते सिरप कम्प्लिटली बंद सांगतो डॉक्टर, सांगत नाही की तुम्ही नंतरला कधीही प्या म्हणून. आणि डॉक्टर सांगतो की ही जर तुम्हाला प्यायची असेल तर तो माझ्याकडे या, जर तुमचा खोकला त्या लेवलला असेल तरच मी देईन. सांगूनसुद्धा डॉ डॉक्टर पेशंट बोलतात की अरे घरात कोणालाही लागल्यानंतर ते लोकं ते सिरप देतात ॲक्च्युली, जे की चांगलं नाही आहे, ते तीन दिवसाच्या वरती नाही घेतलं पाहिजे, because कोडेनने तुम्हाला झोप निर्माण करून तुम्ही मस्त बोलतात ना पिल्यासारखे माणूस कसं झोपतात तसं तुम्ही पण कोडेन पिल्यानंतर मस्तपणे झोपू शकता. त्याच्यानंतर दोन गोळ्या माझे पेंडिंग आहेत, ते म्हणजे की एन्डोसिन म्हणून एक गोळी येते, जे की गोट वगैरे होतं ना, गुडघ्याचे वगैरे जे ॲसिडिक ॲसिड जमा झाल्यानंतर जो त्रास होतो, त्याचा पेन जो होतो ना, त्याच्यासाठी स्पेशली यूज केलं जातं. आपल्या गुडघ्यामध्ये ना युरिक ॲसिड जमा होतं, सो तो युरिक बाहेर निघावा आणि तो पेन कमी व्हावा म्हणून इन्सिडे इन्सिडेंट म्हणजे गोळी येते ट्वेंटी फाय एम जीची आणि फिफ्टी एम जीची, एंडोमेथासिन त्याच्यामध्ये कंटेन आहे, तो यूज केला जातो. तो पण ॲक्च्युली स्टेरॉइडमध्ये जातो, बट तुम्हाला डॉक्टर सांगत नाही की हे स्टेरॉइड आहे म्हणून, जर तुम्ही त्यांनी सांगितलं तर तुम्ही गोळ्या खात नाही म्हणून. सो ही गोळीचा एक पाच दिवसाचा म्हणजे दिवसातून दोन टाईम गोळ्यांचा कोर्स असतो. दहा दिवसामध्ये तुमचं पूर्ण प्रॉपर बोलतात ना की ट्रीटमेंट चांगली होते, गोळी चांगली आहे अशी, तुम्ही खाऊ शकता जर तुम्हाला हा त्रास आहे, डॉक्टर सजेस्ट करतो ही गोळी. सो ही गोळी तुम्हाला जर ऑर्थोचा काही इश्यू असेल, तुम्हाला गॉटचा काही इश्यू असेल, जर तुमच्या गुडघ्याने तुम्हाला उठता बसताना त्रास होत असेल ना, तर ही गोळी तुम्ही खाऊ शकता डॉक्टरांच्या सल्ल्याने.
त्याच्यानंतर येतो बायकांसाठी स्पेशली गोळी, ती म्हणजे मेफ्टाल स्पास, जी की मध्यंतरी त्याचा खूप सारा इश्यू झाला होता. आउट ऑफ इंडिया ही गोळी बॅन आहे. आपल्या इंडियामध्ये तर खूप साऱ्या गोळ्या विकल्या जातात, जसे की निसिप ही पण एक पेनकिलर आहे, तीही विकली जाते. त्याच्याबद्दल मी बोलत नाही, because मला असं वाटतं की ती बॅन गोळी आहे ती ॲक्च्युअलमध्ये खूप बोलतात ना, त्या गोळीचे खूप जास्त साईड इफेक्ट आहेत, तरीही लोकं खातात. सो त्याच्याबद्दल मला सांगायचं नव्हतं म्हणून मी सांगितलं नाही, बट मी नाव आलं माझ्या तोंडामध्ये म्हणून मी सांगितलं. मेफ्टाल स्पास हे क्रॅम्पसाठी, पिरियड क्रॅम्पसाठी स्पेशली यूज गोळी यूज केली जातात. त्याच्यामध्ये दोन कंटेन आहेत, मेफॅनमिक ॲसिड आहे आणि आपलं पेन, पोटाचं जे पेन कमी करतं ना ते आहे. आणि जो तो कंटेन आहे तो कंटेन स्पाझमोनिलमध्ये पण आहे. आणि जर मी सजेस्ट करेन, जर तुमचं पेन कमी होत नाही आहे, तुम्हाला मेफॅनमिक ॲसिड खावंच लागतं आहे, सो तुम्ही मेफ्टाल स्पासपेक्षा तुम्ही स्पाझमोनिल खावा. बोलतात ना सायक्लोपाम म्हणतात ना, ती गोळी जी की तुमचं नॉर्मली पोट दुखल्यानंतर जी गोळी खातो ती गोळीनेही तुमचे क्रॅम्प्स कमी होतात. अवॉइड करा गोळी खाणं पिरियडमध्ये तरी, because hormonal changes इतके असतात, इतक्या हॉर्मोनल चेंजेसमुळे तुम्ही ऑलरेडी गोळी खाणार, ऑलरेडी हीट तुमची बाहेर पडणार, सो तुम्हाला त्रास जास्त होणार. तो बोलतात ना, त्या मोमेंटला कळत नाही, त्याचे साईड इफेक्ट नंतर दिसून येतात. प्रत्येक गोळींचे काही ना काही, ॲलोपॅथिकचा तुम्हाला काही ना काही साईड इफेक्ट आहे. म्हणजे बोलतात ना, जर तुम्हाला काही चांगल्या गोष्टी मिळतात तर तुमच्या काय तुमच्या हातातून काहीतरी काही निघून जाणार आहे, वाईट गोष्टी भेटणारच आहेत. सो तुम्ही जितकं गोळ्या खाणार तितका तुम्हाला तुमच्या किडनीवरती आणि लिव्हरवरती फरक पडतो. सो स्पाझमोनिल खाऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही पिरियड क्रॅम्प तुमचे कमी होत नाही आहेत, जर तुम्हाला खूप त्रास होतो आहे, सो तुम्हाला मी एक सजेस्ट करीन, जिरा जो असतो ना तो तुम्ही पाण्यामध्ये बॉईल करून घ्या आणि त्याचं पाणी प्या, विथ तो जिराही थोडासा खा. किंवा तुम्ही सु हे काय म्हणतात, बडीशोप जी आहे ती बडीशोपही पाण्यात उकळून घेऊन तीसुद्धा तुम्ही पिऊ शकता. पाणी खूप चांगलं असतं. तुम्ही पाच दिवस कंटिन्यू ते पाणी प्या, तुमचं नेक्स्ट पिरियडमध्ये तुम्हाला त्रास कमी होईल. मी मला स्वतःचा पर्सनली सांगते की मला त्रास व्हायचा, मी स्वतः पित आहे, त्याच्यामुळे मला खूप चांगला रिलीफ भेटला आहे. तर तुम्ही हे करू शकता. आणि आता मी तुम्हाला सांगितलेल्या गोळ्या एकदा जस्ट मी एकदा रिपीट सांगते की मी डोलो, क्रोसिन, त्याच्यानंतर कालपोल, त्याच्यानंतर मी फ्लेक्झॉन, कॉम्बिफ्लाम, आयबुजेसिक पी लहान मुलांसाठी सांगितली गेली होती, डोलोकाइन प्लस आहे, ॲसेक्लोफि ॲसेक्लोफिनॅक विथ पॅरासिटेमॉल आहे ती गोळी. त्याच्यानंतर डोलोकाईनमध्ये एम आर येतं, जसं की एंटासिक एम आर आहे, झेरोडॉल एस पी येतं, त्याच्यानंतर सायमोरल फोर्ट आहे आणि मग ट्रॅमाझेक किंवा अल्ट्रासेट आणि मग टोसेक सिरप आणि Indocid twenty five M G आणि मेफ्टाल स्पास. ह्या सगळ्या गोळ्यांची मी तुम्हाला फोटोही त्यात शेअर केले, त्याच्याबद्दल मी तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगितली आहे. काही नाही कळालं असेल, माझं बोलणं काही कळालं असेल, थोडंसं मी फास्ट बोलते, सो नाही कळालं असेल किंवा काही तुम्हाला अजून एक्स्ट्रा काही पाहिजे असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये मेसेज करा, मी त्याचा रिप्लाय नक्की करीन. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी लहान मुलांसाठीची व्हिडिओ करीन, ती आपण काय घेतली पाहिजे मेडिसिन त्याच्यासाठी व्हिडिओ बनेल. सो ह्या व्हिडिओमध्ये काही चुकलं असेल, काहीही असेल, मी रेग्युलर काही ना काही नवीन नवीन शिकण्याचा प्रयत्न करते. So thank you so much. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा अँड शेअर करा. Thank you so much.